नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी संतवाडी येथे अनुसूचित जनजाती भिल्ल समाजातील ऊसतोड मजुरांवर गावातील सत्तर ते ऐंशी जणांनी जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी संबंधितांवर तातडीनं फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. ही मागणी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य ऊसतोड मजूर व अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी अन्याय निर्मूलन सेवा समितीचे अरुण रोडे, राजू पवार, दिलीप बर्डे, दीपक बर्डे, सुनील सोनवणे व आदिवासी संघटना व विद्रोही आदिवासी महासंघ तसेच ऊसतोड कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय आदिवासी, जय एकलव्य, जय भीम. तर आज आपण अहिल्यानगर या ठिकाणी एस पी ऑफिसला आज या ठिकाणी माझे ऊसतोडी कामगार बंधू आणि माझ्या बहिणींना या ठिकाणी हानमार झाल्याबद्दल मी शबरीमाता ऊसतोडी कामगार असोसिएशन अहमदनगर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी आपले अ, दिलीप भाऊ आहेत, अ, अ, सुनील भाऊ आज अ, हे आणि आम्ही आज या ठिकाणी आलो का की महाराष्ट्रभर माझे ऊसतोडी कामगार खूप काही कष्ट करतात, थंडी न बघता ते फिरतायत. पण आज विचार करा, मी त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही ऊसतोडी मजुरांना जर जीव लावू शकत नाही तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले आखे ऊस जळाल्याशिवाय राहणार नाही. का आम्ही नाही आलो तर तुम्ही ऊस कसे काय तोडणार आहेत? आमचे मजूरच जर तुमच्याकडे आले. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, जेवढे महाराष्ट्रात ऊस तोडण्यासाठी आपले ऊसतोडी मजूर गेलेले आहेत, मी ऊसतोडी कामगार अध्यक्ष तुम्हाला सांगतो सर्व माझ्या आदिवासी भिल्ल समाजाला एकाने सुद्धा ऊस तोडायचा नाही. का की आज जर बहिणीला वळ उठूसपर्यंत आज विचार करा, जीवच मारून टाकले असतील लेकरा बाळा. म्हणून आज माझी नम्र विनंती आहे, हे यांना दाखवून द्या, या लोकांना कळायला पाहिजे. आज जर आपल्या आया बहिणींवर एवढा त्रास करू राहिले लोक, आज विचार करा, आज जर पन्नास हजार काही विकत घेतले का आमचे लोक तुम्ही? म्हणून आम्ही आज या ठिकाणी एस पी ऑफिसला आलो आणि या ठिकाणी आम्ही आता रीतसर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. म्हणून आज सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत. आज आपण सर्वजण या ठिकाणी वेळ काढून आलात, सर्वजणांचे पुन्हा मी आपले धन्यवाद करतो. आपल्या आज बहिणींना, भावांना, ऊसतोडी कामगारांना न्याय मिळायला पाहिजे. आणि सर्व महाराष्ट्रातल्या आदिवासींना सांगतो, आपण जागे व्हा. अरे कवर ऊस ऊस तोडायचे कामं करायचे आपण, एक होका आपल्यावर अन्याय करायला लागलेत लोक. एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो, हक्क आणि अधिकारासाठी आपल्याला हत्यार उचलावं लागतील काही दिवसांनी. म्हणून सांगतो, हे आपण जागा व्हायला पाहिजे आणि आपण एकत्र व्हायला पाहिजे. म्हणून सर्व आदिवासींना माझी नम्र विनंती आहे, जळगाव, नंदुरबार, धुळा, सर्व संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, अरे ऊस तोडायला जाऊ नका, यांचे ऊस असेच जळू द्या. म्हणून हा संदेश पूर्ण ऊसतोडी लोकांपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, एवढी नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय आदिवासी, जय शबरीमाता.
जय आदिवासी, जय भीम, जय एकलव्य.
अं, आमच्यावर असा अत्याचार झाला भाऊ का आम्ही ऊसतोडी करता गेलो, त्या लोकांना आमच्यावर इतका म्हणजे अत्याचार केला का महिलांना एकदम अं, खाली पाडू पाडू केस धरू धरू त्यांच्या उरावर बसू बसू एवढी हानमार केली. महिला स- ऊसामध्ये पळायच्या तरी त्यांच्या साड्या सोडू सोडू त्यांना महिलांच्या छातीवर बसू बसू हाणू हान- हानमार केली. अं, ऊसतोडीला आलो म्हणून आम्हाला आणि पोलिसां पोलीस गाडी आली तेव्हा पण पोलिसांसमोर पण मारलं आणि श्री गोविंदा कारखान्याचे अधिकारी पण आले होते, त्यांच्या समोर सुद्धा मारलं, ते सुद्धा काही बोलले नाही. आणि पोलिसांसमोर मारून सुद्धा आम्हाला तिथं काही न्याय मिळाला नाही. आणि पोलिसांना आम्हा पोलीस श्री गोविंदा पोलीस स्टेशनला आम्हाला अ, पोलीस गाडीत टाकून दिलं माझ्या भावाला आणि मला, तर आम्हाला डायरेक्ट लकाममध्ये टाकून दिलं दोघांना. त्यामुळे आम्ही घाबरून गेलो. तर तिथं गुन्हा दाखल करायला सुद्धा आम्हाला चान्स नाही मिळाला आणि तिथं आमच्या दबाव आला, हाणून मारून टाकू असं, अ, तुम्हाला तुमचे माणसं आमच्या ताब्यात आहे त्यांना मारून टाकू, जीवच मारू, तू जर गुन्हा दाखल केला तर तुझ्या अड्ड्यावर जेवढे माणसं आहे तेवढे मी आम्ही मारून टाकू.
मारून टाकू.
एवढं करून सुद्धा ब- आणि त्या शेतात मारल्यानंतर मी मध्ये बोलायला गेले तर माझ्या अंगावर बसू बसू माझ्या अंगावर शा- छातीवर मांड्यांवर आणि अवघड जाग्यावर कुठं कुठं मारलं त्यांना. तू माजली एवढे भिलटे आणले का तू इकडं माजायला, आमच्या नुकसान्या करायला आणले का ग? निचनीच बोलायचे आणि भिलटीन शिवाय तर बोलतच नव्हते. भिलटीन हा प्रत्येक शब्दाला शिवीगाळ करायचे ते.
तुमची मागणी काय आता?
आता माझी मागणी एकच आहे, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, त्यांच्यावर अं, गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर चार दिवसाच्या आत आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, माझ्या महिलांना, म- माझ्या माणसांना, कामगार आणि मला. आखे ऊसतोडीवाले श्री गोविंदाचे किंवा कोणते बी आमचे अं, ऊसतोडी बांधव असतील यांना पण अं, कारखान्यांवर ऊस तोडणी बंद करून टाकावा अशी माझी मागणी आहे.
बंद करू आम्ही.
आणि जो श्री गोविंदा कारखाना आहे त्या श्री गोविंदा कारखान्याला कोणत्याच लेबरना काम करायला नाही पाहिजे ना, आम्हाला न्याय मिळेपर्यंत त्यांना सर्व का कारखान्याला ऊसच प- पुरवठा केले नाही पाहिजे आणि ही माझी मागणी आहे.